सातपूर कॉलनीतील मनपा शाळेच्या आवारातील जलकुंभाच्या पाण्याची टाकी 1983 साली बांधण्यात आली होती. 2024मध्ये त्याची फारच दुरावस्था झाल्यानं ती काढून टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. जलकुंभाशेजारी बालवाडी ते प्राथमिक शाळा असल्यानं विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर संख्या आहे. त्यांचा धोका लक्षात घेऊन सुट्टीमध्ये पाण्याची टाकी तोडण्यासाठी महापालिकेनं कंबर कसली. अशा आशयाचा फलक देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सातपूर कॉलनीतील सर्वात जुना असलेला जलकुंभ महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमध्ये सर्वप्रथम उभारण्यात आला होता. 1983मध्ये या जलकुंभाची उभारणी करण्यात आली होती. 20 दशलक्ष घनफूट क्षमता असलेली पाण्याची टाकी पूर्णपणे निकामी झाली होती, नादुरुस्त झाली होती. कारण साधारण कोरोना काळामध्ये आधीपासूनच ती बंद अवस्थेत होती. त्याआधीच 2-3 वेळा दुरुस्तीही करण्यात आली होती, परंतु गळती काही थांबत नसल्यानं प्रशासनानं 2-3 वर्षांपासून ती बंद अवस्थेतच ठेवली होती. आता अखेर ही टाकी तोडण्यात आली असून मनपाला जाग आली आणि 29 मे 2024 रोजी आज अखेर ही पाण्याची टाकी हटवण्यात आली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.